कोणाही बरोबर भांडण करणं का टाळायला हवं? मानवी स्वभावात मतभेद, संवाद आणि संघर्ष हा एक अपरिहार्य भाग आहे. मात्र कोणाही बरोबर भांडण करणं का टाळायला हवं, यामागे मानसशास्त्रीय, सामाजिक आणि आरोग्यविषयक महत्त्वाचे मुद्दे आहेत. सततच्या वादविवादांचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. या लेखात आपण भांडणांचे परिणाम, त्यामागील मानसिक कारणे आणि ते टाळण्यासाठी उपयोगी उपाय यांचा सखोल अभ्यास करू. नंबर 1, भांडणाचे मानसिक परिणाम. सततच्या तणावामुळे होणारे मानसिक त्रास. भांडणांमुळे आपल्या मेंदूत स्ट्रेस हार्मोन्स म्हणजेच कॉर्टिसोल आणि ॲड्रेनालिन वाढू लागतात. यामुळे तणाव, चिंता आणि निराशा यांसारखे मानसिक त्रास निर्माण होऊ शकतात. दीर्घकालीन तणावामुळे डिप्रेशन आणि चिंता विकार होण्याची शक्यता वाढते. नकारात्मक विचारसरणी वाढते. भांडणांमध्ये जिंकायचे किंवा आपले म्हणणे पटवून द्यायचे या मानसिकतेमुळे आपण आपल्या विचारसरणीवर कठोर होत जातो. यामुळे व्यक्ती अहंकारी बनते आणि तिची सहनशीलता कमी होते. निर्णय क्षमतेवर परिणाम. तणावाच्या परिस्थितीत घेतलेले निर्णय हे अनेकदा चुकीचे ठरतात. वादाच्या स्थितीत माणसाचा मेंदू फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातो. त्यामुळे तर्कशुद्ध विचार करण्याची क्षमता घटते. त्यामुळे भांडणानंतर घेतलेले निर्णय हे काही वेळाने चुकीचे वाटू शकतात. नंबर 2, भांडणाचे शारीरिक परिणाम. रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका. सततच्या भांडणामुळे रक्तदाब वाढतो. संशोधनानुसार ज्या लोकांचा स्वभाव आक्रमक असतो आणि जे सतत वादात पडतात त्यांना हृदयविकार होण्याची शक्यता जास्त असते. झोपेच्या समस्यांचे वाढते प्रमाण. भांडणानंतर मन अस्वस्थ राहते, त्यामुळे रात्री झोप लागत नाही. झोपेच्या कमतरतेमुळे मानसिक आरोग्य बिघडते आणि शारीरिक समस्याही वाढतात. पचन संस्थेवर होणारा परिणाम. सततच्या तणावामुळे अपचन, आम्लपित्त, गॅस आणि इतर पचनासंबंधित त्रास होऊ शकतात. नंबर 3, सामाजिक आणि व्यवहारिक परिणाम. नातेसंबंध बिघडतात. नातेवाईक, मित्र, सहकारी यांच्याशी वारंवार भांडण झाल्यास नातेसंबंध तणावग्रस्त होतात. विश्वास कमी होतो आणि माणसामधील आत्मीयता नष्ट होते. कामाच्या ठिकाणी समस्या निर्माण होतात. कार्यालयीन ठिकाणी वाद झाल्यास टीम वर्कवर परिणाम होतो. सहकाऱ्यांमध्ये नकारात्मकता पसरते आणि उत्पादकता कमी होते. समाजात नकारात्मक प्रतिमा निर्माण होते. वारंवार वाद करणाऱ्या व्यक्तीबद्दल समाजात वाईट प्रतिमा तयार होते. अशा लोकांना टाळले जाते आणि त्यांच्या मताला महत्त्व दिले जात नाही. नंबर 4, भांडण का होते? मानसशास्त्रीय कारणे. मतभेद आणि अहंकार. प्रत्येक व्यक्तीची विचारसरणी वेगळी असते. जर एखादी व्यक्ती आपले मत कायम लादण्याचा प्रयत्न करत असेल तर भांडण होण्याची शक्यता वाढते. भावनिक अस्थिरता. भावनिकदृष्ट्या अस्थिर व्यक्ती पटकन रागवतात आणि भांडणात अडकतात. त्यांच्यात सहनशीलतेचा अभाव असतो. मागील अनुभवांचा परिणाम. पूर्वीच्या वाईट अनुभवांमुळे काही लोकांना लहानशा गोष्टींवरूनही संताप येतो.
ते भूतकाळातील गोष्टींचा परिणाम वर्तमानात करू लागतात. संवादाचा अभाव. स्पष्ट आणि शांत संवाद नसेल तर गैरसमज वाढतात आणि त्यातून वाद होतात. नंबर 5, भांडण टाळण्यासाठी उपाय. शांतपणे संवाद साधा. कधीही रागाच्या भरात शब्द उच्चारू नका. दुसऱ्याचे मत ऐका आणि त्याचा विचार करा. आत्मनियंत्रण ठेवा. रागाच्या भरात त्वरित प्रतिक्रिया देण्यापेक्षा थोडा वेळ घ्या. मन शांत झाल्यावर उत्तर द्या. नकारात्मक व्यक्तींना टाळा. जे लोक सतत वाद घालतात आणि नकारात्मक ऊर्जा पसरवतात त्यांच्यापासून दूर राहा. सहानुभूतीने समजून घ्या. प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन वेगळा असतो. समोरच्या व्यक्तीच्या परिस्थितीचा विचार करा आणि मग उत्तर द्या. क्षमाशील बना. कधीकधी भांडणातून काहीच मिळत नाही, उलट त्याने नातेसंबंध बिघडतात. त्यामुळे गरज असेल तेव्हा क्षमा करा आणि पुढे जा. नंबर 6, भांडण आणि मानसशास्त्रीय संशोधन. हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे संशोधन. हार्वर्डच्या संशोधकांनी 75 वर्षे चाललेल्या एका संशोधनात असे आढळले की ज्या लोकांनी शांत नातेसंबंध राखले त्यांना दीर्घायुष्य लाभले आणि ते मानसिकदृष्ट्या समाधानी होते. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनचा अहवाल. यांच्या अभ्यासानुसार सततच्या भांडणामुळे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात आणि त्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. मॅकगिल युनिव्हर्सिटीचा अहवाल. या संशोधनानुसार भांडण करणाऱ्या व्यक्तींची समस्या सोडवण्याची क्षमता कमी होते आणि ते इतरांशी सहकार्याने वागू शकत नाहीत. कोणत्याही वादातून तात्पुरता विजय मिळू शकतो, पण दीर्घकालीन नातेसंबंध आणि मानसिक आरोग्यासाठी भांडण टाळणेच योग्य ठरते. सतत भांडण करणाऱ्या लोकांना नैराश्य, चिंता, हृदयविकार आणि सामाजिक एकाकीपणाचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच रागावर नियंत्रण ठेवणे, सहानुभूतीने ऐकणे, सकारात्मक संवाद साधणे आणि माफ करण्याची वृत्ती ठेवणे महत्त्वाचे आहे. शांतता आणि समजूतदारपणा आपल्याला मानसिक व शारीरिक आरोग्यासाठी हितकारक ठरतो. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत भांडण न करता संवादाच्या मदतीने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.